भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव भूतबाधेमुळे प्राण गमावलेल्या मुलीच्या शब्दाने आले भान, मानवधर्मातच मिळाला खरा भगवान. माझे नाव सौ. वैशाली विजयजी गाते आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात माझे सासू, सासरे, जाऊ, भासरे, त्यांच्या दोन मुली, मी आणि माझे पती असे एकूण 8 सदस्य आहे. माझे लग्न सन 2016 झाले, तेव्हा मला या मार्गाची रूपरेषा समजली. माझ्या माहेरचे अनेक मध्ये आहेत म्हणून मला मार्गाबद्दल काही अनुभव नव्हते. पण जे अनुभव मला आले ते आणि माझे सासरचे कुटुंब कसे मार्गात आले, त्यांचे अनुभव मी सादर करीत आहे. माझे लग्न ऑगस्ट 2015 मध्ये जुळले. त्यावेळी माझी प्रकृती बरी नव्हती. मला सुस्त वाटत होते व जेवणसुद्धा होत नव्हते आणि वाईट स्वप्न येत होती. लग्न जुळण्याच्या आधी मी खूप उपचार केले. तांत्रिक, मांत्रिक यांच्याकडे जायची, मंदिरात पूजा केली व 5 शनिवारही केले. परंतु इतके करूनही माझी प्रकृती सुधारत नव्हती. पण ज्या दिवशी माझा साक्षगंधाचा कार्यक्रम पार पडला, त्या दिवसापासून माझी प्रकृती ठीक झाली. मला जेवण पण व्यवस्थित व्हायला लागले व वाईट स्वप्न येणे सुद्धा बंद झाले. हा माझा मार्गातला पहिला अनुभव होता. पण त्यावेळी मी मार्गात नसल्याने मी समजू शकली नव्हती. माझे लग्न व्हायच्या अगोदर मला असे वाटायचे की मी आता माझ्या घरी करत असलेली पूजा व उपवास मला सोडावे लागेल. माझ्या माहेरच्या घरी गणपती मांडतात. मला त्याची पण पूजा सोडावी लागेल आणि माझ्या सासरला असलेली परमात्मा एक ची पूजा मला जमेल की नाही, असे विचार माझ्या मनात येत होते. त्यात मला दरमहा मासिक पाळीचाही त्रास होता. त्याचेही उपचार खूप केले, पण आराम काही झाला नव्हता. मग 6 महिन्यांनी माझे लग्न झाले. लग्नानंतर माझ्या सासरी हवन झाले. नंतर सासूबाईंनी मला मार्गाची पूर्ण रूपरेषा समजावून सांगितली आणि लग्नानंतर काही दिवस साधे कार्य करावे लागतात व नंतर काही दिवस त्यागाचे कार्य करावे लागतात आणि त्यागाचे कार्य झाल्यानंतर तू या मार्गातील सेविका होशील, हे सांगितले. मग आम्ही 7 दिवसांचे साधे कार्य केले, ते छान झाले. नंतर 11 दिवसांचे त्यागाचे कार्य केले आणि ते सुद्धा भगवंताच्या कृपेने छान पार पडले.
मी त्यागाच्या कार्यात भगवंताला योग मागायची की मी रोज सकाळी तीर्थ करेल आणि माझी नियमित दर महिन्याला मासिक पाळी आली पाहिजे, ते पण दुःख भगवंतांनी दूर केले. नंतर माझा महिना थांबत नव्हता. त्यानंतर मी महिना थांबण्यासाठी खूप 3 ते 4 महिने उपचार केले व पैसे खर्च केले. आम्ही दोघे पण डॉक्टरकडे गेलो व त्यांनी सोनोग्राफी करायला सांगितली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी नागपूरला सोनोग्राफी करायला गेलो. त्यामध्ये गर्भपिशवीवर सुजन सांगितली. त्यानंतर जिथे उपचार सुरू होते तिथे सोनोग्राफी दाखविली. डॉक्टरांनी खूप औषध लिहून दिले, तरी पण मला आराम पडला नाही. त्यानंतर मी कामठीला मेहता डॉक्टरकडे गेली. तिथे पण उपचार केले आणि भगवंताला योग मागितला की माझ्या गर्भपिशवीची सुजन कमी होऊ दे आणि बाळासाठी पण योग मागितला की माझा महिना थांबू दे. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये माझा महिना थांबला व आता मी 9 महिन्यांची गर्भवती आहे आणि भगवंताच्या कृपेने सर्व व्यवस्थित आहे. भगवंताचे मी खूप आभार मानते. असे अनुभव मला या मार्गात आल्यावर आलेत. आता माझे सासरचे कुटुंब मार्गात कसे आलेत त्याचा अनुभव सादर करीत आहे. त्यावेळी कुटुंबात सासू, सासरे, 2 मुली व 2 मुले असा परिवार होता. एके दिवशी झाले असे की त्यांनी एका देवीचा दहीचा काला खाल्ला. त्यानंतर त्यांची प्रकृती अचानक बिघडली व त्यांना दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी उपचार केले व औषध लिहून दिल्या, परंतु औषध खाऊन सुद्धा आराम पडत नव्हता. मग तांत्रिक, मांत्रिक, देवी देवतांकडे गेले होते. ते पण सर्व करून सुद्धा त्यांना आराम पडला नाही. वारंवार तांत्रिककडे जायचे, वैद्याकडे, ब्राह्मण, दर्गा असे करता करता वारंवार कुटुंबातील एक एक जणांवर दुःख येत होते. माझ्या सासूबाईची मोठी मुलगी, माझी नणंद, ही 16 वर्षांची होती. ती 9व्या वर्गात असताना तिची पण प्रकृती बिघडली होती. अचानक तिचे पोट आणि हातपाय दुखायचे व जेवण पण करत नव्हती. यासाठी दवाखान्यात खूप उपचार केले आणि वैद्याकडे पण नेले होते. त्या काळात रु. 9,000 खर्च केले होते, तरी पण तिला आराम पडला नाही. ताईच्या शाळेत तिची एक मैत्रीण होती, ती परमात्मा एक मार्गात होती. ती एका सेवकाची मुलगी होती. त्यामुळे ताईला मार्गाबद्दल थोडीफार माहिती होती. ताई नेहमी म्हणायची की आपण घरी मार्ग घेऊ म्हणजे आपले सगळे दुःख दूर होतील.
पण माझ्या कुटुंबात सर्वांना मार्गाविषयी तेवढी माहिती नव्हती. त्यामुळे कुटुंबातील सगळे नाही म्हणत होते आणि शेवटी ती ताई मरण पावली. ती गेल्यावर पण सर्वांना त्रास होतच होता. झोप नव्हती लागत. ताई गेल्यावर तिसऱ्याच दिवशी गाय मरण पावली. एक दिवसानंतर सासूबाईची प्रकृती खराब झाली, उपचार सुरूच होते. 8 ते 15 दिवस असे वर्षासारखे जायचे. टेकडीला व बोरीला तांत्रिकाकडे जायचे. तिथे त्यांनी कोंबडे व मिठाई सांगितली आणि लिंबू ताईत करून दिले व पैसे घ्यायचे. त्यांनी घराची बांधणूक करून दिली, तरी पण आराम काही लागत नव्हते. दवाखान्यात न्यायचे तर सर्व रिपोर्ट नॉर्मल दाखवायचे. त्यांना कपड्यांचे सुद्धा भान राहत नव्हते. यामुळे पतिदेव त्रासून गेले होते. नंतर त्यांना लाखनीला नेले. तिथे पण तांत्रिकाकडे बघितले, तरी पण काहीच आराम नाही. त्यांनी सांगितले की आखाडीला 2 जीव जातील. मग नंतर सासू सासऱ्यांच्या लक्षात आले की आपली मुलगी म्हणत होती हा मार्ग घ्या, पण त्यांचे मन मानत नव्हते. मग बोरी या गावचे दिलीपभाऊ यांच्याकडे निरोप सांगितले व त्यांना भेटायला गेले. त्यांनी भगवंताला शब्द दिले की यांना आराम पडू दे. त्यांनी तीर्थ करून दिले आणि मग सासूबाईंना त्या तीर्थाने आराम वाटले. त्यांनी भगवंताला शब्द दिले की या तीर्थाने मला आराम पडला तर मी हा मार्ग घेईल. त्यानंतर शब्द दिल्यावर तीर्थाने आराम मिळाले. मग त्यांनी श्री बातेजी या मार्गदर्शकांकडे नेले. ते ड्युटीवर गेले होते, त्यांच्या पत्नी घरी होत्या. त्यांना माहिती होते की यांना खूप त्रास आहे. मग त्यांनी मार्गदर्शक श्री बिसनेजीकडे नेले. त्यांनी मार्गाबद्दल संपूर्ण रूपरेषा सांगितली आणि मार्ग घेतला. 1994 साली मार्ग घेण्यात आला. मग त्यांनी 11 दिवसांचे कार्य दिले. या 11 दिवसामध्ये आराम पडला आणि 2-2.5 महिने साधे कार्य केले. नंतर बिसनेजी यांनी साधे कार्य चालू असताना महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्याजवळ नेले. बाबांनी पूर्ण कारणे विचारली आणि त्यांना पूर्ण माहिती दिली. मग बाबांनी म्हटले, भगवंतानी दिलेली मुलगी होती व बाबांनी मार्गाबद्दल रूपरेषा सांगितली. मग मार्गदर्शकांनी 41 दिवसांचे त्यागाचे कार्य दिले व त्यागाच्या कार्याला सुरुवात केली.
त्यागाचे कार्य सुरू असताना माझ्या सासऱ्यांची प्रकृती खराब झाली होती. त्यांना ताप येत होता, गळल्यासारखे वाटत होते. जेवण करत नव्हते, फक्त फळ वगैरे खायचे. ही त्यागाच्या कार्यामध्ये भगवंतांनी जणू त्यांची परीक्षाच घेतली होती. माझ्या सासऱ्यांची अशा प्रकारचे 4 ते 5 दिवस प्रकृती बरी नव्हती. म्हणून सायंकाळची प्रार्थना झाल्यावर त्यांनी भगवंतासमोर म्हटले की मला ठेवायचे असेल तर ठेवा, नाहीतर घेऊन जा. तेव्हा ते पाटाजवळून उठू शकत नव्हते व उभेसुद्धा राहू शकत नव्हते. मग त्याचवेळेस त्यांच्या लक्षात आले की मी काय बोललो. मग भगवंताला क्षमा मागितली व त्या शब्दांची क्षमा मागून पत्नीने तीर्थ करून दिले आणि 1 ते 2 मिनिटांनी त्यांना आराम झाला. त्यावेळेस जणू चमत्कारच झाला. मनात हिंमत आली व भगवंत आमच्याजवळ आहे असे वाटले. त्यागाचे कार्य पार पडले व यश मिळाले आणि 9 मासिक हवनसुद्धा चांगले झाले. खरंच भगवंत जागृत शक्ती आहे आणि भगवंताच्या कृपेने शेतीवाडी, घर वगैरे सर्व व्यवस्थित आणि सुख समाधानी आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सौ. वैशाली विजयजी गाते. पत्ता मऊ हनुमान नगर, ता. कन्हान, जी. नागपूर. सेवक क्रमांक 5794. मार्गदर्शक श्री वासुदेवजी बिसने, कन्हान. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.